देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय हरी सर्वांना. आज मी संगतीचा परिणाम या विषयावर बोलणार आहे. एका राजाने दोन सुंदर पोपट विकत घेतले होते. आपल्या प्रधानाकडून त्याने एक पोपट कसायाच्या घरी व दुसरा पोपट पंडिताच्या घरी ठेवला. काही दिवसांनी राजा व प्रधान नगरात फिरण्याकरिता निघाले. तेव्हा नेमका कसायाच्या घरासमोरून जात असताना कसायाचा पोपट दारातच होता. राजा येत आहे पाहून पोपटाने बोलायला सुरुवात केली. या मूर्ख राजा, तू फार गाढव आहेस, अशा शिव्या देण्यास सुरुवात केली. हे राजाने ऐकले व राजाला राग आला. राजाने प्रधानाला सांगितले, पोपटाचा पिंजरा उचला. पुढे काही अंतर गेल्यावर पंडिताचे घर लागले. तोही पोपट दारातच होता. राजा येत आहे पाहून तो पोपट राजाची स्तुती करू लागला. या राजासाहेब, तुम्ही फार दानशूर पराक्रमी आहात, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, अशा अनेक प्रकारे राजाचा गौरव करू लागला. हे पाहून व ऐकून राजाला फार आनंद झाला. राजाने प्रधानाला सांगितले, पंडिताच्या घरच्या पोपटाला काय पाहिजे ते बक्षीस द्या व कसायाच्या पोपटाला ठार मारा. हे राजाचे बोलणे पंडिताच्या घरच्या पोपटाने ऐकले. पंडिताच्या घरचा पोपट म्हणाला, राजासाहेब, मी तुमची स्तुती केलो, हा माझा गुण नाही व त्याने तुम्हाला शिव्या दिल्या हा त्याचा दोष नाही. खरे तर आम्ही दोघं भाऊच आहोत. हा संगतीचा परिणाम आहे. तो कसायाच्या घरात रोज शिव्या ऐकायचा म्हणून त्याच्या संगतीचा परिणाम त्याच्यावर झाला व पंडिताच्या घरात मी रोज मंत्रघोष, स्तुतीपाठ हे इत्यादी ऐकायचो व पंडिताच्या घरात येणारे लोकही चांगली चर्चा करायचे, म्हणून माझ्यावर चांगले संस्कार झाले. म्हणून कोणाच्या संगतीत राहायचे, संतांच्या संगतीत राहायचे. कोणाचा विचार ऐकायचे, संतांचे विचार ऐकायचे. जय हरी.
जय हरी.